नमस्कार, BHN news महाराष्ट्रामध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. मी दीपक सगर.
मुख्यमंत्री यांच्या लाडक्या बहिणीवर बदलापूर येथे लाठीचार्ज करण्याचा अधिकार पोलिसांना कोणी दिला? बदलापूर शाळेत 4 वर्षाच्या मुलीवर नराधमाकडून अत्याचार. या नराधमांना खुलेआम फाशी देण्यात यावी यासाठी बदलापूर येथे झालेला प्रकार विरुद्ध आवाज उठवण्यासाठी गेलेल्या आम आदमी पार्टीच्या कार्यकर्त्यांवर लाठीचार्ज व अश्रुधुराचे गोळे फेकण्यात आले. आम आदमी पार्टीच्या कार्यकर्त्यांवर लाठीचार्ज करण्यात आला. नराधमांना खुलेआम फाशी देण्यात यावी, त्यामुळे कुणीही या प्रकारचा कृत्य करणार नाही अशी मागणी आम आदमी पार्टीचे पुणे महाराष्ट्र श्री राजू परदेशी यांच्या वतीने करण्यात येत आहेत. नागरिकांचा प्रशासनाकडून विश्वासघात होणार नाही याची काळजी प्रशासनाने घ्यावी. लवकरात लवकर कारवाई करण्यात यावी, अन्यथा पुणे महाराष्ट्रामध्ये आम आदमी पार्टीच्या वतीनं तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा आम आदमी पार्टीच्या वतीने देण्यात येत आहे.
काही दिवसापूर्वी घटना घडलेली आहे. या घटनेच्या निषेधार्थ बदलापूरच्या नागरिकांनी उत्स्फूर्तपणे बंद करणं आणि ते निषेध व्यक्त करण्याच्यासाठी धरणे आंदोलन केलेलं होतं. या धरणे आंदोलनाला एकनाथ शिंदे सरकार आणि फडणवीस सरकार या सरकारच्या माध्यमातून दडपशाहीचं वातावरण करण्यात आलं. पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून पुरुष पोलीस प्रशासनाकडून महिलांवरती सुद्धा लाठीचार्ज करण्यात आलं, आसू गॅस सोडण्यात आलं. आंदोलन पूर्ण दडपण्याचा प्रकार हा पोलीस प्रशासनाकडून केला गेला. पोलीस प्रशासनाला आदेश कोणी दिले? एकनाथ शिंदेंनी की फडणवीसांनी? मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री या सर्व बदलापूरच्या घटनेला जबाबदार आहेत आणि आम्ही आम आदमी पार्टीच्या माध्यमातून सुद्धा या आंदोलनामध्ये सहभागी झालो होतो. आमच्याही काही कार्यकर्ता पदाधिकारी यांना लाठीचार्जमध्ये लाठीचा मार बसलेला आहे. आम्ही सुद्धा या आंदोलनात पूर्ण सक्रिय आहोत, सक्रिय राहणार आहोत.